सीताराम हनुमान. मी AMRUTA BHANDARI आज तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्ही कधीच ऐकली नसेल. rakshabandhan म्हणजे केवळ भाऊ बहिणीचं नातं नाही, तर त्यामागे लपलेलं आहे एक गूढ व्रत, एक देवीचं रूप आणि एक राक्षस राजाचा त्याग. देवी लक्ष्मीने स्वतःची ओळख लपवून एका राक्षसाला राखी बांधली आणि घडलं असं काही की आजवर लोक फक्त भाऊलाच राखी बांधतात. पण का, हे तुम्हाला माहिती आहे का? तर चला जाणून घेऊया. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुमचं मन हादरून जाईल, कारण ही गोष्ट आहे एका राखीच्या धाग्याची. पण तो धागा फक्त एक बंधन नव्हता, तो होता एका देवतेचा खेळ, एका राजाचं बलिदान आणि विष्णूच्या मायाजालाची गूढ कथा. खूप जुनी गोष्ट आहे ही. त्रेतायुगात पृथ्वीवर एक दानव राजा राज्य करत होता. नाव होतं बली. पण हा बली दुसऱ्या कुठल्याही राक्षसासारखा नव्हता. तो मोठाच भक्त होता, थेट श्री विष्णूंचा. तो एवढा उदार, एवढा दानशूर होता की जेव्हा तो यज्ञ करत असे तेव्हा जे कोणी त्याच्याकडे मा काही मागायचे ते त्याने लगेचच देऊन टाकायचं. त्याची कीर्ती इतकी पसरली होती की स्वर्गाचे देवसुद्धा घाबरले. बली इतका मोठा झाला होता की त्याने स्वर्गावरही कब्जा केला. देवतांना भीती वाटली. ते गेले श्री विष्णूंकडे. हे नारायण, आता ह्याला थांबवा, नाहीतर संपूर्ण सृष्टीचं संतुलन बिघडेल. तेव्हा श्री विष्णूंनी एक योजना आखली. त्यांनी घेतला वामन अवतार. एक लहानसा, अगदी साधा वाटणारा ब्राह्मण, छोटासा शरीराने पण बुद्धीने चाणाक्ष. वामन गेला बलीच्या यज्ञात. नम्रतेने म्हणाला, राजा, मला फक्त तीन पावलं जमीन दे. बली हसून म्हणाला, तीनच? मी तर तुला गावन गाव देईन. हे घे तू तीन पावलं. म पण मंडळी, जसं वामनाने आपलं पहिलं पाऊल टाकलं तसं संपूर्ण पृथ्वी व्यापली. दुसऱ्या पावलाला त्याने आकाश व्यापलं आणि मग तिसऱ्यासाठी विचारलं, राजा, आता तिसरं पाऊल कुठे ठेवू? बली समजून गेला, हा साधा ब्राह्मण नाही, हा तर साक्षात विष्णू आहेत. तो हसून म्हणाला, महाराज, ठेवा तुमचं तिसरं पाऊल माझ्या डोक्यावर. आणि विष्णूंनी त्याला पाताळात पाठवलं. पण बलीने एक मागणी केली, माझ्या पाताळात तुम्ही कायम माझ्यासोबत राहा. हे ऐकून विष्णूही अडकले. भक्तांचं वचन मोडायचं नाही म्हणून विष्णू गेले पाताळात त्याच्याजवळ राहायला. पण स्वर्गात उरल्या लक्ष्मी देवी. चिंता वाढल्या. विष्णू जे संपूर्ण सृष्टीचे पालन करता ते आता एका दानवाच्या पाताळात राहू लागले. तेव्हा लक्ष्मीने एक युक्ती शोधली. ती एका सामान्य स्त्रीचे वेश धारण करून पोहोचली बलिराजाकडे. तिने म्हणलं, राजा, मी इथली नव्हे, परक्या गावची आहे. आज rakshabandhan आहे, मला तुमचं रक्षण पाहिजे, म्हणून तुम्हाला माझा भाऊ मानते. मला एक राखी बांधू द्या. राजा बली उदार माणूस आणि राखीच्या नात्याचं मोल समजणारा. त्याने ती राखी बांधू दिली.
लक्ष्मीने राखी बांधली आणि मग हसून म्हणाली, राजा, मला एक वर पाहिजे. बली म्हणाला, बोल बहीण, तोंडचं नाही म्हणणार. ती म्हणाली, माझे पती श्री विष्णू, ते तुमच्याकडे आहेत, ते मला परत हवे आहेत. क्षणभर बली शांत झाला, पण नंतर त्याने हसून उत्तर दिलं, तू तर मला गाठलंसच ग. आणि त्याने विष्णूंना परत स्वर्गात पाठवलं. लक्ष्मी परत गेली आणि रक्षणाचं हे बंधन जे एक राखीच्या धाग्याने सुरू झालं होतं ते चिरकाल टिकणारं बनलं. मंडळी, ही फक्त एक गोष्ट नाही, ही आहे श्रद्धेची, विश्वासाची आणि त्या एका गूढ शक्तीची जी एका राखीमध्ये लपलेली होती. काही ग्रंथ सांगतात की त्या दिवशी लक्ष्मीने फक्त राखीच नाही, तर एक शक्तिमान मंत्रसुद्धा त्यात गुंफला होता, जो बलीच्या हृदयाला स्पर्श करील आणि त्यातलं अहंकाराचं विष गाळून टाकेल. आज आपण राखी बांधतो हसत खेळत भावंडांमध्ये, पण त्या एका राखीमुळे एक दानव राजा देवतेचा भाऊ झाला आणि सृष्टीचं संतुलन पुन्हा स्थिर झालं. काही लोक विचारतात, देवता राखी बांधतात का? हो, पण लक्षात ठेवा, जेव्हा भावना शुद्ध असतात तेव्हा नातं काय, काळ कोणता हे विचारायचं नसतं, ते फक्त अनुभवलं जातं. म्हणूनच rakshabandhan हा फक्त सण नाही, ती एक आठवण आहे की कुणीतरी आपल्यासाठी उभं आहे. आणि कधी कधी ती व्यक्ती असते एका वेगळ्याच रूपात. जसं लक्ष्मीनं स्वतःला सा साध्या स्त्रीसारखं सादर केलं आणि एका दानव राजालाही भाव बनवलं. तर अशाच गूढ आणि हृदयात घर करणाऱ्या कथा ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आपलं चॅनल AMRUTA BHANDARI. पुढच्या वेळी जेव्हा राखी बांधाल, लक्षात ठेवा, त्या एका धाग्यामुळे संपूर्ण ब्रह्मांडाचं रक्षण झालं होतं. त्यावेळी बळीराजा म्हणाले होते, प पण दरवर्षी एक दिवस असा असावा की तो मला भेटायला यावा. आणि लोक हाच दिवस भाऊ बहिणीच्या प्रेमासाठी साजरा करतात. तेव्हापासून दरवर्षी श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधनाचा दिवस. लक्ष्मी माता विष्णूंना भेटायला येतात आणि बहीण आपल्या भावाच्या हातावर प्रेमाने राखी बांधतात. rakshabandhan म्हणजे केवळ रक्षेची ठेव नव्हे, तर प्रेम, समर्पण आणि त्यागाची एक अद्भुत परंपरा आहे. एक राक्षस राजा पण भक्त, एक देवी पण भगिनी, एक राखी पण संपूर्ण मानवजातीसाठी एक संदेश. तुम्हाला कशी वाटली ही गोष्ट? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या AMRUTA BHANDARI चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या राखीला फक्त एक धागा न समजता त्यामागचं गूढ समजून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका गूढकथेसोबत. तोवर सीताराम हनुमान. कष्टहर, दुःखहर, दारिद्र्यहर, हर हर महादेव.